ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या PuneConnect या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायीवारी पालखी आज रात्री आठ नंतर देऊळवाड्यातून पंढरीकडे प्रस्थान ठेवणार आहे. मात्र मागील चोवीस तासांपासून आळंदीसह इंद्रायणी नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं दोन्ही नदीचे पात्र पाण्याने तुडुंब भरून वाहत आहेत. यातच एक भाविक इंद्रायणी नदीमध्ये पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं संबंधित भाविक जुन्या पुलापासून वाहून गेला होता. मात्र सुदैवाने या भाविकांना मोठं धाडस दाखवत जुन्या पुलाशेजारी एका झाडाला पकडलं होतं. तात्काळ आळंदी नगर परिषद व एन डी आर एफच्या पथकानं मोठ्या शिताफीनं त्यास पाण्याबाहेर काढून जीवनदान दिले. त्यामुळे इंद्रायणी नदी केव्हाही धोक्याची पातळी ओलांडू शकते ही शक्यता लक्षात घेऊन वारकऱ्यांनी इंद्रायणी नदीत उतरू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू असताना पीडीसीसी बँक काल रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात आली होती. त्यावेळी बँक माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या मतदार याद्याही आढळल्यात. यावेळी अजित पवारांचे पी ए सुनील मुसळे व मंत्री दत्तात्रय भरणे यांचे सहकारी तिथे आढळून आले होते. हे दोन्ही बँकेत का उपस्थित होते व ही बँक रात्री उशिरापर्यंत का सुरू होती असा सवाल चंद्रराव तावरे यांनी उपस्थित केलाय. तर त्यांनी या बँकेच्या माध्यमातून मतदारांना पैशाचा वाटप होत असल्याचाही आरोप केलाय. कुंडमळा दुर्घटना घडल्यानंतर पहिल्याच दिवशी जे बघून गेले ते फक्त बघूनच गेलेत. मंत्री म्हणून निस्तारावा आम्हालाच लागणार आहे, म्हणून शांत डोक्याने दोन दिवसानंतर सर्व परिस्थितीची माहिती घेतली आहे. आम्ही संवेदनशीलच आहोत, माणुसकी आम्हालाही आहे, आम्हीही माणसंच आहोत, म्हणून बातम्या देताना प्रसारमाध्यमांनी विचार करावा असं रोखठोक उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देहू येथे संत तुकाराम महाराजांच्या दर्शनानंतर दिलंय. पिंपरी चिंचवड हे वाढतं शहर आहे, त्यामुळे त्याचा विकास सुनियोजितरित्या होण्यासाठी शहराचा उत्तम आराखडा तयार करून पुढच्या पन्नास वर्षाचे नियोजन करण्यासाठी गरज असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी शहराचं नियोजन करताना जनतेला विश्वासात घेणं गरजेचं असल्याचं नमूद करत लोकप्रतिनिधींनी आणि जनतेच्या मागणीनुसार चऱ्होलीची नगर रचना योजना रद्द करण्याचेही निर्देश दिलेत.
यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेण्याचा अधिकार उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा पवार कुटुंबियांना आहे का, या प्रश्नाचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. तर मी नेहमी म्हणतोय की अजित पवारांकडून लोकशाहीचा खून पाडण्याचं काम सुरू आहे. ते राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांना केवळ माळेगाव सहकारी साखर कारखाना च्या निवडणुकीतच रस आहे, कारण हे निवडणुका जिंकण्याचे अड्डे बनलेत. अजित पवार अर्थमंत्री पदावर यासाठीच राहतात कारण ते राज्याच्या तिजोरीवर दरोडा टाकतात आणि यांच्या संस्थांना मोठं करत असल्याचं परखड मत लक्ष्मण हाके यांनी मांडलंय. राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केल्याच्या निर्णयाचा निषेध करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुण्यात बालभारती कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केलंय. मनसे कार्यकर्त्यांनी कार्यालयातील हिंदी भाषेच्या पुस्तकांवर शाईफेक करून आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मराठी भाषेला प्राधान्य देण्याची मागणी केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या एका महिला अधिकाऱ्याचा पाठलाग करून अपमानास्पद भाषा वापरून आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी भारतीय जनता पक्षाच्या कामगार आघाडीच्या एका पदाधिकाऱ्यासह सहा जणांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गंभीर घटनेची दखल घेत महापालिका आयुक्तांनी आरजींना पालिका परिसरात प्रवेशबंदीचा आदेश जारी केलाय. आषाढी वारी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरम्यान आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या लाखो भाविकांना स्वच्छ व सुरक्षित सुविधा मिळाव्यात यासाठी जिल्हा परिषद पुणे यांच्या वतीनं यंदा विशेष ई टॉयलेट सेवा नावाचे मोबाईल ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा उपक्रम स्वच्छतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल मानला जातोय. पुण्यात आज झालेल्या मुसळधार पावसामुळे हिंगणे साईनगरमध्ये रस्त्याला धबधब्याचं स्वरूप आलंय, तर साईनगर परिसरात गंभीर पूरस्थिती निर्माण झाल्यानं नाल्यालगत असलेल्या रस्त्यांवरून प्रचंड वेगाने पाणी वाहू लागलंय आणि विशेष म्हणजे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं स्थानिकांना अडचणीचाही सामना करावा लागतोय, कारण वन विभागाच्या डोंगरावरील संरक्षण भिंत मागील वर्षी कोसळली होती, त्यामुळे डोंगरावरून येणारं पाणी थेट रस्त्यांवर आणि घरांमध्ये शिरतंय. तर नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं त्यांच्या संसार उपयोगी वस्तू साहित्याचं मोठं नुकसान झालंय. जेजुरी मोरगाव रस्त्यावर रात्री सव्वा सातच्या सुमारास किर्लोस्कर कंपनी समोरील श्रीराम हॉटेलजवळ भीषण अपघात घडलाय. स्विफ्ट कारने पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या या अपघातात एका महिलेसह आठ जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर यात दोन लहान मुलं, एक महिला आणि दोन पुरुष असे पाच जण गंभीर जखमी झालेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.